मित्रांनो, हा माझा आहे चौथा ब्लॉग. रात्रीचे वाजले ती एक आणि आम्ही मंडळाचे कार्यकर्ते आणि मंडळाचे सगळेच मोरं रात्री करतोय मॅगी.
ते तेल बिल सगळं झालं. तो ती तेलाची जिरे मोहरी सगळं झालं.
हे आहे कांदा, मिरची, मॅगी, जिरे, मोहरी, सामग्री.
जिरे मोहरी पण ती पण आण सगळं. हां, हे आचार्य सांगला तर
आचार्य आमचे आदित्य अध्यक्ष
अध्यक्ष चार्जिंग लावायला जागा आहे का?
आहे, लाव त्याला चार्जिंग.
वर स्विच आहे की तिथं, वर एक आहे की.
अरे वर
जिरे, मोहरी, लाल तिखट, हळद, मीठ मीठ मॅगी, ह्याच्यात तेल
हम्म, चल
मॅगी मॅगी तेल.
फोडणी द्यायला.
ए मला घेतलं का नाही?
हे उपाध्यक्ष, हे खजिनदार,
ए चल लवकर साय.
ही सचिव, हे आम्ही तिघं कार्यकर्ते.
सचिव.
ए ती चमचा
चल लवकर. ए ये चल की.
ये की जाऊन, ये की जाऊन
पेट्रोल काढाय.
ए चमचा अंडर घेतला एक.
ह्यासोबत थांबतो की. आता वाजल्या ती एक रात्रीचे.
अरे ती चालू करून
झालं झालं, थोडं तेल होत, आता वाटायचं थोडं तेल. तेल टाकलेलं आहे आता. माझ्या मागच्या ब्लॉगला आलेत चांगले छप्पन सत्तावन्न व्ह्यूज, पण कमी आलेत, थोडे वाढवा.
चमचा आणतो, चमचा आणतो चमचा.
तेल टाक, तेल टाक जास्त अजून. आता ह्याच्यात एक मॅगी करायची आणि तिथं चूल एक पेटवली समोर, तुम्ही पाहू शकता. तिथं एक मॅगी करायची आणि इथं एक मॅगी करायची, कारण की एवढ्या एवढ्यात मॅगी बसत नाही. आता टाकायचा पहिले कांदा, जास्त टाकू नको सगळ्याच, त्याला पण लागायचं आपल्याला.
हम्म. हे ती मॅगीचं पुढं आण रे एक मोठा अजून एक.
कांदा लयच मोठा चिरला राहतो.
माझं ते मशीन नाही ना.
रात्रीचं कसं आहे डेकोरेशन आमचं होईल तोपर्यंत मॅगी, तोपर्यंत बोलतो मी. एवढं ग्राउंड, एवढा पट्टा घेऊन दे रे मामा. तिथे पेट्रोल चोरायला लागलेत पोरं आमचे चुलीला. हां, गणपती बाप्पा एकदा पण पाहिलं नाही तुम्ही. ओलाची चावी कुठं आहे? आता बघा, दहा पाणी बॉटल आणलेत आम्ही पाच.
गणेश तिथं पेटवली चूल. आदिती हाय कर हाय. ए आदिती, ब्लॉग चालू आहे माझा, बोल. काय दिसत नाही तू. पिटली का चूल? होय, चूल आमची, ही आमचा सचिव.
पेटवायचा प्रयत्न.
अरे पेटत नाही भाऊ, पेट्रोल लागतंय. आम्ही चार वेळा म्हणतो तुला पेट्रोल लागतंय. त्या पेट्रोल चोराला गेल्यात पोरं तिथं.
दाखव चोरी करताना.
दाखवतो चोरी आणली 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 चोरी करून आणली पोरं. आणलं आणलं पेट्रोल चोरी करून आणलं का पेट्रोल? अजून केलंच नाही का? व्हिडिओ काढू आपण त्यांचं.
Five minutes later.
झालेली आहे आमची पूर्ण चुलीवरची राहिलेली आहे फक्त. शिजली नाही अजून, अजून शिजलेली नाही.
आता शिकत टाकते.
आता शिकतर टाकली आहे आम्ही. आता ही सगळी सामग्री त्या चुलीपाशी घेऊन जायची. आमचा शेफ याने बनवली मॅगी रात्रीच्या एक वाजता. माणसं बायकोसाठी बनवत नाहीत, <laughs> अध्यक्ष मंडळासाठी बनवलं आम्ही.
आणि मंडळासाठी.
रितेश देशमुख चांगला होस्ट केला.
रितेशपेक्षा पण महेश चांगला होता.
पण हे आले.
अरे ह्यावेळेस कंटेस्टंट भारी आहेत.
हम्म सूरज मुळे जास्त फेमस झाले.
सूरजमुळे फेमस झालाय सगळं.
Five minutes later.
आपले अजून <laughs> नवीन ही पेट्रोल, ही चूल. आता चूल ही पेटवणारा उपाध्यक्ष. चूल पेटते का नाही बघावं लागेल आता.
हातला हातला.
भेटाना गेली.
ज्या एक काडी तर वाया गेली.
पहिला द्यावा. प्रतिम प्रथम घास्य बक्षिकम.
पहिला देवाला.
हा, पेट पेटली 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 पेटली.
पेटली पेटली चूल पेटली.
पेटली.
थांब थांब, जाते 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 साहेब.
खाली लाव.
साहेब लगेच लागत टाका. हम्म, ये माझ्याच अंगावर आई छाडायचं.
टाक, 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 फुल नाही टाक, फुल नाही टाक.
रात्रीचे वाजल्यात एक.
झालंय, पेटलंय.
आम्ही करतोय, आम्ही कापला केक,
पेटले पेटले साय.
पेट्रोल उगाच चाललं का?
काय पेटले.
आम्ही करतोय मॅगी एक वाजता चुलीवरची. शेगडीवरची झाली खाल्ली, आता करतोय चुलीवरची.
चुलीवरची. ए ठेवू कसं आहे, ठेवू का?
कॉम्पिटिशन जोरात चाललेलं आहे.
बोल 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 विवेक, बोल तू.
कॉम्पिटिशन जोरात चाललेलं आहे.
काय राव, कॅमेरा खाली गेल्यावर बोलतो तू.
ए टाक कसं आहे
विजला.
भाई
मीठ
इजली इजली आई ए यार, भुगू नको, भुगू नको.
सुखीच्या आईची गांडायच्या.
अरे अंगावर उडतंय.
ए पेटा लागले, पेटलं पेटलं.
पेट्रोल टाक, पेट्रोल टाक.
नाही थांब, नको थांब, भडका उठतोय, पेटलं जरा.
नको हे नको, पेटतंय.
फुक फुक, हळूहळू फुक. हा बघ
पेटली
आई बघ,
पेटतंय.
पेटली पेटली पेट पेपर पेटा लागला रे फक्त.
थांब साहेब, फुकू नको.
पेपरच टाक अजून.
अरे एडा ओला असून काय तर तर.
हे काय पेटलंय.
पेटली पेटली पेटली. टाक तेल टाक का पाणी टाकायचं असते पहिले?
ठेव मग. तेल टाक.
तेल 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 तेल.
तेल तेल.
तो ते समोर आहे तेल.
अरे एडा
ठीक आहे,
हा
तोडू काय?
तोड रे.
तेल टाकायचं असतं का पण?
हा तेलच असतं.
हा
Guys, one second, one second, plan change.
Change change थोडं टाक साहेब, थोडं नाही परत नाही गेलं नाही.
टाक सगळा तेल.
परत मॅगी बनवायला लागलोय आपण.
हा ए घे ते कांदा, ती कांदा कुठं आहे? ए यश कांदा कुठं
ए कागद आण का ना.
समोर आहे तिथं कांदा.
आहे? ए
ती नाही,
ही ही मोठा
साया
ती नाही, ती नाही
टाकायचा आहे का?
साय टाकीला करायच्यात.
कांदा,
तिथं कांदा.
ती नाही.
ही वाला कागद हिरवी नको टाकू.
लाकड टाक, लाकड टाक. अरे हिरवी नाही ती.
कोणता कांदा पाहिजे?
कांदा तिथं कापून ठेवला की.
इथं इथं इथं
हा तो ते थांब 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 जरा.
हॅलो, कांदा दुकानात गेला.
तेल तेल तापलं का बघ, तेल तापलं का बघ, तेल तापलं का बघ.
डोळा चाललं ना.
लगेच तापत नसते तेल.
ए तापले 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 तापले.
तेल तेल करपणार. तेल टाक थोडं, तेल टाक थोडं.
ए बस तेवढं तेल आहे आपल्या ते.
अरे तेलच नाही आपल्याकडे.
तेल नाही, तेल नको लय.
तेल काढू कोणाच्या तर.
तेल नसतं रे मॅगीत.
आपल्याला शेवटी इंडक्शनवरच करावं लागतं काय की.
ए
तेल काढू कोणाच तरी.
हसू ना हसू ना. Wow wow.
ए अरे गपकी
ए, ए,
ए ए ए
बाबा, गपकी.
घातली बाबा.
ए पेटले आता तेल
पेटले
पेटले पेटले.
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 ए, मोहरी टाका, मोहरी.
मोहरी मोहरी कुठे आहेत?
मोहरी टाक मोहरी टाक.
मोहरी कुठे आहेत?
मोहरीची गरज नाही, मोहरीची गरज हाय हाय हाय.
हाय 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 हाय.
आयला येड जायला काही सगळं टाकतंय.
सगळीच टाकली.
जाऊ दे.
हॅलो त्याला.
अरे सगळी टाकली काय?
ए नाही नाही पेटले लागे. कांदा टाक कांदा टाक, पाणी सुटतं
पेटले.
ए पकड कुठे आहे, पकड.
कांदा
सगळं टाक.
कांदा उगीत आहे, टाकू एवढा?
कांदा टाक, कांदा टाक.
टाक की टाक. कांदा टाक. ए थांब नीट टाक केला का?
बस का एवढा?
हे असलं असलं कडे
ए ते पातेलं हलायला,
चांगला आहे,
हे असलं.
पातेलं बघू.
कमी केलाय मी.
अरे तुटायलंय, थांब.
वाज की. हा वाजलं वाजलं, जमतंय. मिरची मिरची मिरची.
ए मोनू अरे शांत बस की.
हे म्हणून तू गप्प बस, नको काय करू.
अरे येऊ की तुटलं.
थोडं टाक थोडं टाक.
नको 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 करू काय करू.
तिथली मिरची घे थोडी.
बस कर बस कर. हॅलो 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 त्याला हॅलो.
जिरले जिरले जिरले.
ए ए पातेल का
आयला पकड का नाही पाहिजे. ए ड्रेस आहे का कोणाचा?
खाली की
जर साईजी लाकडं
असले लाकडं असले ते काय
जळ जळ जळतंय, ही लाकड जळतंय.
जळत असते ते.
दूर तर कसला झाला रे बाबा.
ए यार माझं पाय अवघडलं रे.
आता काय टाकायचं? पाणी, आता पाणी.
ए थांब काय घाले थोडं हे तर होऊ दे की.
टमाटर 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 आधी.
ए दोन तीन टमाट्याच्या फोडी घे.
टमाटे टाक सगळे ते.
नाही दुसऱ्या मॅगी लागेल की ते.
राह जा आग आहे का खालून टाक बस.
बस का रे.
आली.
पेपर आहे की आपल्याकडे मोळ भरपूर घे ते पेपर पेपरवरच मॅगी करू.
ए पेपर घे, पेपर घे.
आता चुलीवर आता
आता भडका झालेला
बारका ए साया, हळूहळू घे, हळूहळू घे आता.
भडका झालाय मोठा.
ए किंचित
मॅगी आता आम्ही टाकलेली आहे ह्यामध्ये, पण धूर खूप झालेला आहे. सगळ्यांच्या डोळ्याची आई बहीण झालेली आहे.
तरी पण आम्ही अजून धूर करणारच.
साया बघ की मॅगी.
पत्थर डाल उसमें पत्थर.
धूर धूर झालाच पाहिजे.
साया तू कमी पड नको फक्त ह्याला.
पण धूर विजला तर आता नाही नाही.
आता विजायला लागलंय मला असं वाटतं.
पेट्रोल टाक पेट्रोल.
ए, पेटलं.
पेट्रोल नको, लय भडका होतं रे पेट्रोल.
थांब थांब, पेटलं पेटलं पेटलं. ए तू लाकडं आणजा का नाही असली वाळलेली?
पेटले. ए मग नाही, मसाला दे, मसाला दे.
हो का नाही का नाही असली लाकडं बघ, असली लाकडं,
कसले
ओय
असले असले.
ये पाणीवाला आला.
हे आलंय पाणीवर सर.
आला आला.
नीट टाक नीट टाक, हळद बी टाक.
यार मसाला कुठे आहे? मॅगी मसाला का नाही?
बस.
मॅगी मसाला फोड.
अहो, तिथं समोर आहे, तिथं पुढ्यात, तिथं पुढ्यात
ही काय मॅगी मसाला? ए मीठ कुठं आहे, मीठ कुठं आहे?
हो, इथं आहे उड्या दगडापाशी मीठ.
गण्या मीठ दे.
पाणी दे रे अजून एक बाटली.
हा तुम्ही किती मॅगी टाकली त्याच्यात? ए सगळे
थोडी पाणी नाही.
पाणी तुम्ही घेऊन गेला बेटा.
पाणी नाही बाबा.
ए विवेक, असली कागदा लाकड्यान.
इधर काय आहे? ही टाक मसाला त्यात. बघ हे पाणी, पाणी बघ साया.
टाक टाक थोडं अजून.
हो बघ
बस बस बस.
टाक सगळी मॅगी.
चुलीवरची फील आहे का ते इंडक्शन?
चुलीवर चूल पेटायला तरी पाहिजे का नाही तो?
थांबा ए, थांबा. ए यार ह्याच्यात पण आहे.
मागला बा जाळा बाहेर यायला चांगला.
वरच पातेलं वर.
अरे सांडल सांडल.
साया तसं नसतं टाकलं माग सांडायला सगळं.
थांब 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 थांब.
थांब
हो,
अरे रे देवा, जाऊया ना आणला अजून.
थोडं थोडंच मागे सरको आधी थोडंच.
थांब जरा थांब. हम्म हम्म हम्म
बस बस बस. चुलीकडनं ढकलू का थोडी पलीकड?
पलीकडे ढकललंय.
ए थोडं हॅलो. ए का नाही ती घेऊन ये. कडल तर का.
हळू.
ए आधी ते पातील उचल एक मिनिट. ह्या बाजूने, ह्या बाजूने इकडून.
अरे तिकडल्या बाजूला धर.
हा
साई साई
नाही तिथं नाही पोळत,
हा.
बस
तिथं नाही पोळत.
साई साई
बस, झाली चूल परफेक्ट. आता घ्या खराटा.
अय आयला ही मागतोय मग पासून.
डोळ्यात फार.
साई स्पायडरमॅन म्हण.
ए नाही राव, ही ओलच आहे.
हा ते पेटतंय घाल चुरून.
किती मस्ती रे तुमच्या तिथे, एवढे मोठे इंडक्शन आहे. दहा मिनिटाचं काम तुम्ही तास दोन तास घालवत आहे.
अरे मजा येते याच्यात.
खरी माझ्या ह्याच्यात आहे रे.
आता झालेली मॅगी आमची चिकन.
फक्त इथं मॅगीच्या दुसरं पाहिजे. मटण.
बा चिकन बार्बेक्यू तर असलं होतं इथं बसल्या बसल्या.
पेटले पेटले पेटली पेटली चूल पेटली अजून एकदा.
एवढं शिक खायला जायचं. सोलापूरचं लय फेमस आहे रे ते.
त्यांना काय माहित रे.
एकदा दोन kilo.
Five minutes later.
हा दुष्ट दुष्ट काय घाल
नाही, एकदा हे उचल रे वरचं पेपर. पेपर उचल.
आता झालेली आहे आमची मॅगी, होईनाच आमची.
हे झालं माझं इथं पाणी टाकायला लागलोय मग.
नुसतं धूर व्हायला लागलाय, नुसतं धूर
काय करायचंय? अरे होते का नाही का मॅगी?
वरच उचलून ए गन्नी चांगली हा.
होते का नाही राव मॅगी, भूक लागली. दोन वाजले रात्रीचे.
चांगली.
मॅगी ए मॅगी
ए
ए झाली
ए
उकळी फुटली
मॅगी.
मॅगी पाणी होता थोडं पाणी उचललं.
उकळ पाणी टाक पाणी.
नाही पाण्याची गरज नाही, पाण्याची
मग ए पाणी नको, पाणी चव जात असती.
नाही नाही राव, पाणी कमी पडले.
गरज नाही.
चव जात नाही, बरोबर
नाही यश.
नाही नाही,
आहे, बरोबर झाली, बरोबर आहे.
चव बघ एकदा हातावर घेऊन, हातावर घेऊन.
हातावर नाही रे बाबा, घालते ह्याच्यावर घे.
थांब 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 थांब, असं उचल एक.
हा मी टाकतोय त्याच्यावर, हा मी एकदा हलवू दे.
अरे पांढरी दिसायली रे.
हळद टाकले नाही ह्यांनी.
हा, हळद हळद ए,
हा, हळद टाकली नाही.
हो गीता हळद
ए ट- मी टाकले हळद.
मसाला टाक एक पुढे अजून.
टाक.
ए थांब, ए थांब, ए काय सो टाकू नको, थांब मी खाऊन बघ,
थांब आधी एवढं
चव चव
खाऊन बघ.
टेस्ट करून बघ.
चव सांग मला
दाखव.
कशी आहे.
लय भारी काय.
लय खतरनाक.
ए लय भारी लागायला लागलो.
जागा तर किती
होय, स्वतःची जागा स्वतः निर्माण करावी.
झालेली आहे मॅगी आमची आता चुलीवरची.
मी ताट उचलून घेऊन जाणार आहे.
इंडक्शनच्या मॅगीसाठी लाईक करा आणि ह्या मॅगीसाठी कमेंट करा.
दे इकडे.
ओके ब्रो, झालेलं आहे सगळं संपूर्ण पूर्ण खाऊन पिऊन खाऊन पिऊन चुकी स्प्राईट पितो. आता झालाय ब्लॉगचा एंडिंग करतो. तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. चला बाय, गुड नाईट.